मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले यांच्या अथक प्रयत्नांनी आजपासून खेड कुंभाड वाया साईधाम बिजगर एस टी बस सेवेचा शुभारंभ स्वयंभू शंकर पार्वती काळकाई मानाई तसेच साईबाबा मंदिर पुजारी जिल्हा परिषद शाळा शालेय शिक्षण कमिटीचे चेअरमन माजी ग्रामपंचायत समिती सदस्य स्वामी भगवान बुवा जंगम यांनी एस टी बस सेवेचे पूजा अर्चा करून केली. यावेळी थोरले मानकरी सुनीलराव भोसले यांनी श्रीफळ वाढवला, तर ज्येष्ठ नेते नारायणराव भोसले यांनी एन एम काळे वाहन यांना शाळ श्रीफळ तसेच पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. यावेळी कॅप्टन राजाराम भोसले यांनी चालक यांना शाळ श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केलं. यावेळी बिजगर ग्रामस्थांनी आगार व्यवस्थापक रणजितसिंह राजेशिर्के यांचं तसेच मराठा क्रांती स्वराज्य संघटना राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष सदानंदराव भोसले यांचे आभार मानले. रात्र साडेआठ वाजता देखील अनेक वाड्या वस्त्यांवरून प्रमुख कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उमेश भोसले, व्यापारी कमलेश भोसले, मानसी भोसले, संजय भोसले, चंद्रकांत भोसले, बबनराव येरुमकर, लक्ष्मण पांचाळ, रवी मर्चंडे, प्रकाश शिरवकर, विचारे आदींसह अनेक मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते यावेळेला उपस्थित होते.